आणि ही मशीन आम्ही मी आज जवळजवळ सोळा ते सतरा वर्ष मी ही मशीन यातली वापरतो. मी तळ्यामध्ये मी यातल्या भरपूर लोकांना मशीन नेलेली आहे. कारण मी कुणालाही सांगताना मी असंच सांगतो की जिथे आपल्याला खात्रीशीर वस्तू मिळते तिथंच आपण जाऊन ती वस्तू घ्यावी.
नमस्ते, अ, Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सगळ्यात प्रथम सगळ्यांना जय जवान जय किसान. आज अ, पुन्हा एकदा आपण एका पॉवर वीडर बरोबर आहोत की जे नांगरणीसाठी यंत्र वापरलं जातं, म्हणजे आत्ताचं अत्याधुनिक यंत्र आपल्यासमोर आहे. आणि आज विशेष म्हणजे आपल्या इथून अ, आपल्याकडे आज अ, तळ्याहून शैलेश ग्रुप आज आपल्याकडे आलेले आहेत. अ, तसे ते आपल्याकडे नवे कस्टमर नाही आहेत. अगदी सुरुवातीलाच त्यांनी आपल्याकडून ज्यावेळेला आपली सुरुवात झाली पॉवर वीडर विकण्याची, विक्री करण्याची, त्यावेळेला सगळ्यात पुढाकार त्यांनी घेऊन पहिला पॉवर वीडर आपल्याकडून त्यांनी खरेदी केलेला होता. त्यामुळे त्यांना अतिशय चांगला त्याचा अनुभव आहे आणि आज ते पुन्हा आपल्याकडे पॉवर वीडर खरेदी करण्याकरता अ, घेऊन आलेत शेतकऱ्यांना. आणि विशेष म्हणजे मी इथे सगळ्यांचं कौतुक करेन या दोघांचंही की आज तरुण वर्ग आपल्या अ, आपल्याकडे शेतीकडे पुन्हा वळतोय, याचं आपल्यासाठी ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की एवढी तरुण अ, आज अ, मंडळी आपल्याकडे आज आलीत आणि पॉवर वीडर स्वतः खरेदी करण्याकरता आलीत आणि स्वतः त्यांना शेती करायचे, हे सगळ्यात आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. अख्ख्या जगासाठी ही गोष्ट फार महत्त्वाची ठरणार आहे. तर मी शैलेशजींना असा एक अ, प्रश्न विचारेन की तुम्ही इथे आल्यानंतर म्हणजे साहिल कृषी सेवा केंद्रामध्येच तुम्ही पॉवर वीडर खरेदी करण्याकरता पुन्हा एकदा आलेले आहात, तर असं काय आहे की इथे आल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचं समाधान मिळतं किंवा एक चांगली सर्व्हिस किंवा चांगली वस्तू तुम्हाला मिळते खात्रीशीर, याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगाल तर अ, बरं होईल.
पहिलं प्रथम म्हणजे साहिल कृषी सेवा केंद्र अ, यांचे आभार मानतो की त्यांनी जी ही सेवा सुरू केली ते म्हणजे कसं शेतकऱ्यांना पूर्ण त्याची माहिती, परत जी मशीन इथून आपण घेऊन जातो त्या मशीनचं कुठलंही काम जरी काही जरी छोटं छोटं जरी काम असेल तरी ते सहकार्य करतात.
धन्यवाद. नक्की.
आणि ही मशीन आम्ही मी आज जवळजवळ सोळा ते सतरा वर्ष मी ही मशीन यातली वापरतोय आणि मला त्याचा पूर्ण म्हणजे अनुभव आलेला आहे की कधी ही मशीन ही धोका देत नाही.
छान, जबरदस्त. बरोबर.
आणि जरी कधी कुठला काही प्रॉब्लेम आला तर साहिल कृषी सेवा केंद्र हे अगदी रात्री जरी फोन केला तरी तो
हं. हा, तत्पर असतात म्हणजे <laughs> सगळ्यात
तत्पर. हा, म्हणजे त्यांची सर्व्हिस एवढी चांगली आहे की ते पूर्ण सहकार्य करतात.
सगळ्यात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण आज हा
हा, आणि ह्याच्यामुळे काय होतो, मी तळ्यामध्ये मी ह्यातल्या भरपूर लोकांना मशीन नेलेली आहे.
माझ्या ह्याने. कारण मी कुणालाही सांगताना मी असंच सांगतो की जिथे आपल्याला खात्रीशीर वस्तू मिळते तिथंच आपण जाऊन ती वस्तू घ्यावी, कारण तिथे आपल्याला म्हणजे कुठल्याही ह्याचा प्रॉब्लेम येत नाही, कुठल्याही वस्तूचा काय प्रॉब्लेम येत नाही, कसलीच अडचण येत नाही.
अगदी बरोबर बरोबर. म्हणजे जसं
म्हणून म्हणून मी सगळ्या शेतकऱ्यांना मी इथेच घेऊन येतो.
संदीप ठमके तळ्यावरून आलेलो आहे आणि इथे ट्रॅक्टरसाठी पहिल्यांदाच आलेलो आहे इकडे. तर ट्रॅक्टर ही संकल्पना आता आपण रुजू करतोय. याच्या आधी आपण शेती म्हणजे एक नांगरणी बैल घेऊन आपण ती करत होतो, पण आता प्रामुख्याने हे आपल्याला करता येत नाही, तेवढं शक्य होतं. प्रत्येक वेळेस आपल्याला बैलांच्या मागे धावणं, एक माणूस त्याच्यामध्ये लागतो, तर त्या ठिकाणी आपल्याला काही आपले कामधंदे असतात, व्यवसाय असतो, त्याप्रमाणे आपल्याला शेती सुद्धा पाहावी लागते. शेती ही आपल्याला केलीच पाहिजे. परंतु आता ही शेतीमध्ये ज्या वेळेला क्रांती झाली तर आपण या क्रांतीनुसार जी काही अवजार आहेत, यंत्रणा आहेत, ह्याचा सुद्धा आपण वापर करून पुढील काही शेतकऱ्यांसाठी आपण एक चांगली उमेद देऊ शकतो. या कारणाने आम्ही हा निर्णय घेतला की एक पॉवर टेलर आपल्याकडे स्वतंत्र असावा, की जेणेकरून आपल्याला दुसरीकडे कुणाला विचारायला नाही होणार. आपलं स्वतंत्र असेल, आपली काही शेती असेल ती आपल्याला करता येईल, भाजी लागवड असेल, भात लागवणे असेल, ह्या सर्व गोष्टी आम्हाला करता येईल. त्या कारणाने आम्ही आज इकडे साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये आलेलो. आम्हाला चांगल्या प्रकारे सर्व्हिस मिळाली, चांगल्या प्रकारे ट्रॅक्टरची माहिती त्यांनी दिली. त्यांची आज सतरा ते अठरा वर्ष इथे त्यांनी त्यांचं इथे कामकाज चालू आहे, हा सव्वीस वर्ष कामकाज चालू आहे. तर त्यांनी ती आतापर्यंत जी सेवा जी दिलेली आहे ही पूर्णतः चांगली दिलेली आहे. आणि आज मी आलेलो आहे हे ट्रॅक्टरची माहिती देऊन आणि हा ट्रॅक्टर आम्ही आज खरेदी केलेला आहे. आणि त्यांचे खरंच आम्ही आभार मानतो की त्यांनी सर्वसामान्यता करून आज आम्हाला त्या ट्रॅक्टरची माहिती देऊन आम्ही ती ट्रॅक्टर आम्हाला सवलतीमध्ये चांगल्याच मिळालेली आहे. ठीक आहे, चला.
धन्यवाद. अधिक माहितीसाठी आपल्या साहिल कृषी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण त्याच्याद्वारे आपल्यापर्यंत नवीन व्हिडिओच्या अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे पोहोचणार आहेत. त्याच्यानंतर कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. ज्या काही प्रतिक्रिया आपल्या असतील त्या आमच्यापर्यंत येऊ दे. त्याच्यामध्ये आपल्या काही रिक्वायरमेंट्स असतील, काही आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्या अनुषंगाने आम्ही नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.